नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. तर आज आम्ही चाललो आहोत पुण्याचे ग्रामदैवत असलेल्या श्री कसबा गणपतीचे दर्शन घेण्यासाठी. पुण्याचे ग्रामदैवत असलेल्या श्री कसबा गणपतीचे मंदिर 1640मध्ये स्थापन झाले. कसबा पेठेत असलेल्या या मंदिरातील गणपती मानाचा पहिला गणपती आहे. कसबा पेठेत असलेल्या या गणेश मंदिरात मराठ्यांच्या इतिहासात अलौकिक महत्त्व आहे. 1630मध्ये राजमाता जिजाबाई भोसले आपल्या लहान मुलाला घेऊन पुण्यात आल्या होत्या. हा लहान मुलगा म्हणजेच मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज होते. पुण्यातील जुने रहिवासी विनायक ठकार यांच्या घराजवळ एक गणपतीची मूर्ती प्रकट झाल्याची माहिती जिजाऊ माँसाहेबांना मिळाली. त्यांनी हे शुभ चिन्ह मानले आणि 1639मध्ये त्या जागेवर मंदिर बांधण्याचे काम सुरू केले. असे मानले जाते की छत्रपती शिवाजी महाराज या मंदिराला भेट दिल्यानंतरच लढाईवर जात. कसबा गणपती हे पुण्याचे ग्रामदैवत मानले जाते. हा परिसर आता कसबा पेठ म्हणून ओळखला जातो आणि सध्याच्या शहराच्या लोकसंख्येत तिचे स्थान महत्त्वाचे आहे. 1893मध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. जनतेला एकत्रित करणे आणि ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळवणे हा त्यांचा उद्देश होता. हा उत्सव पुढे एक व्यासपीठ बनला, जिथे सामाजिक प्रश्नांवर चर्चा केली जाऊ लागली. गणेशोत्सवात गणेश चतुर्थीला गणेश मूर्तीची स्थापना करून अनंत चतुर्दशीला विसर्जन केले जाते. विसर्जन मिरवणुकीत मानाच्या पाचही गणपतींपैकी सर्वात आधी कसबा गणपतीचे विसर्जन केले जाते. त्यानंतरच इतर चार गणपती मंडळांच्या मूर्तींचे विसर्जन होते. विसर्जन मिरवणुकीत सर्वात आधी केवळ या पाच गणपती मंडळांनाच मान देण्यात आला आहे. शतकापेक्षा अधिक काळ या परंपरेचे अनुकरण केले जात आहे. या मंदिरात मराठा शैलीतील वास्तुकलेबरोबरच पेशव्यांच्या स्थापत्यशैलीचेही तपशील दिसतात. मंदिराच्या भिंती अष्टविनायकांच्या छायाचित्रांनी सुशोभित केलेल्या आहेत. मंदिरात साजरा होणारा सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे गणेशोत्सव. 10 दिवसांच्या कालावधीत अनेक उपक्रम राबविले जातात. चांदीच्या पालखीत गणेश मूर्ती ठेवून मिरवणुकीने प्रतिष्ठापनेसाठी आणली जाते. अनेक सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. या काळात भाविक मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Bye bye.